श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे मंगळवारचा दिवस. हा दिवस संक्रांतीची कर म्हणून ओळखला जातो किंवा करिदिन म्हणून ओळखला जातो किंवा किंक्रांत म्हणून ओळखला जातो. संक्रांतीचा जो सण आहे तो तीन दिवसांचा असतो. पहिलं म्हणजे भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस जो आहे तो किंक्रांत. या किंक्रांतीच्या दिवशी देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा जो दिवस आहे किंक्रांतीचा, करीचा जो दिवस आहे तो अशुभ मानला जातो आणि या दिवशी आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वातावरणामध्ये असेल, जागेमध्ये काही दोष असतील, घरामध्ये भांडण तंटे, सततचं आजारपण असेल तर या गोष्टी दूर व्हाव्यात यासाठी या दिवशी आवर्जून काही आपल्याला उपाय करायचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपण या किंक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी अशा आहेत की ज्या करायच्या नाहीयेत, कारण किंक्रांत जी आहे ती अशुभ मानली जाते. या दिवशी महिला हळदी कुंकू वगैरे करू शकतात, पण या किंक्रांतीच्या दिवशी कोणतंही शुभ कार्य असेल, कोणतंही मंगल कार्य असेल तर ते करण्यासाठी वर्ज्य सांगितलं जातं, म्हणजे ते करू नये असं सांगितलं जातं. जसं की लग्नाची बोलणी असतील ती करायची नसते, मुंज, लग्न, वास्तुशांती वगैरे या ज्या गोष्टी आहेत तर या किंक्रांतीच्या दिवशी करायच्या नसतात. त्याचबरोबर कोणती तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल, काहीतरी तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर ती या दिवशी चुकूनही करू नये असं म्हटलं जातं. कारण या दिवशी जर काही आपण शुभ कार्य केले, मंगल कार्य म्हणा किंवा शुभ कार्य, तर आपल्या मागे इडापिडा लागते, दरिद्री लागते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे या दिवशी हे जे शुभ कार्य आहेत ते आपल्याला चुकूनही करायचे नाहीयेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये भांडण तंटे सुद्धा करायचे नाहीयेत. शेजारी असतील, नातेवाईक असतील किंवा इकडे तिकडे असेल कुठे घरामध्ये वादविवाद करणं आपल्याला टाळायचं नाहीये. या किंक्रांतीच्या दिवशी जर आपल्यासोबत वादविवाद घडले किंवा काही झालं तर असं म्हटलं जातं की वर्षभर आपण ज्या घरामध्ये राहतो, ज्या वास्तूमध्ये राहतो, मग तिथे इडापिडा, वादविवाद, भांडणं या ज्या गोष्टी आहेत त्या वर्षभर आपल्या मागे लागतात. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये शांतता राखायची आहे. भांडण, तंटे, राग, लोभ जे सगळं आहे ते स्टॉप करायचं आहे. हे सम कधी पण म्हणजे बारा महिने काय, अगदी म्हणजे कधीही या गोष्टी आपण करायलाच नाही पाहिजेत. याच्यावर आपण सोल्युशन काढायला पाहिजे. फक्त भांडत गेलं भांडत गेलं, समोरचा एक शब्द बोलला, आपण चार शब्द बोलले, आपण चार शब्द बोलणार, समोरचा आठ शब्द बोलणार, मग ते वाढत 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 जाणार. त्याच्यापेक्षा आणि जे आपण बोलतोय तर ते आपल्या घरातीलच माणसांना आपण बोलतोय, आज ना उद्या तीच माणसं आपल्या कामी येणार आहेत, त्यांच्या सोबतच आपल्याला आयुष्य काढायचं आहे. मग त्यांच्या बद्दलच, आपल्या घरातील माणसांबद्दलच अपशब्द बोलून काही अर्थ आहे का? त्यातून शांत राहून त्यातून मार्ग काढण्यामध्येच आपली भलाई आहे, आपल्या कुटुंबाची भलाई आहे. त्यामुळे शांतताही राखायची आहे. आणि उद्याच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपलं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते झाडून घ्यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही गोमित गोमूत्र थोडंसं टाकायचं आहे आणि ते स्प्रिंकल करायचं आहे. आणि दुसऱ्या एका स्प्रे बॉटलमध्ये वगैरे तुम्ही पाणी घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि ते हलवून हे आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला शिंपडायचं आहे. अगदी घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे शिंपडायचं आहे. नकारात्मकता दूर होण्यासाठी हे अतिशय प्रभावशाली आहे. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोंचं जमत नसेल, मुलांचं आणि आईवडिलांचं जमत नसेल, सासू सुनेचं जमत नसेल, एकंदरीतच काय की घरामध्ये एकोपा नाहीये, सतत भांडणं होतात, तर हे जे आहे तुम्ही गोमूत्र गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करून स्वच्छ पाण्यामध्ये हे तुम्ही रोज अगदी कंटिन्यू कोणत्याही दिवसापासून तुम्ही एक्केचाळीस दिवस रोज तुम्ही आपल्या घरामध्ये शिंपडा बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमच्या घरातील जी कटकटी आहे, जी नकारात्मकता आहे ती दूर होताना तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुमच्या घरातील जे लोक आहेत, जे मंडळी आहेत, त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या वागण्यामध्ये शांतता आलेली आहे, मधुरता आलेली आहे, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. हे एवढं प्रभावशाली आहे. आता आपण दारामध्ये हे शिंपडल्यामुळे काय झालं की जी काही नकारात्मकता बाहेरून येणारी असते तर ती आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच स्टॉप होते. कारण हळद आणि गोमूत्र हे नकारात्मकता आपल्या तिथे घरामध्ये येऊ देत नाही, म्हणून दरवाजाच्या बाहेर हे शिंपडायचं असतं. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि आपण गोमूत्र, हळद आणि हळदीचं लेपन हे केल्यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी हे प्रभावशाली होतं. दिवसभरामध्ये बघा कितीतरी लोक आपल्या घरामध्ये येत असतात, जसं की नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, कोणी प्रत्येक जण हा आपला हितचिंतक असतो असं नाही. काही जण आपलं चांगलं झालं तर ते आनंदी होतात, खुश होतात, त्यांना आनंद वाटतो. पण काही जण असे असतात की आपलं चांगलं झाल्यावर त्यांना वाईट वाटतं. समोर जरी ते दाखवत असले की ते खूप खुश आहेत, आनंदित आहेत, पण बऱ्याच जणांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नकारात्मकता असते, वाईट विचार असते, वाईट भावना असतात. तर त्या प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीची जी वाईट भावना आहे तर ती उंबरठ्याच्या बाहेरच राहावी आणि तो सकारात्मक ऊर्जेने भरभरून आपल्या घरामध्ये यावा, यासाठी जे उंबरठ्याला हळदीचं लेपन आहे आणि जे आपण दाडा दारामध्ये पाण्यामध्ये गोमूत्र आणि हळद हळद टाकून जे पाणी स्प्रिंकल केलेलं आहे हे त्यासाठी आपल्याला मदत करतं नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्या घराच्या बाहेर ठेवण्यासाठी. आणि बऱ्याच जणांना बघा ताई दादांना असं असतं कोणीतरी मला काहीतरी केलंय म्हणूनच आमच्या घरामध्ये असं आहे तसं आहे, तर तुम्ही रेग्युलरली तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जर हे शिंपडलं तर नकारात्मकता बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होत आहे आणि तुमच्या घरातील वातावरण पण हळूहळू प्रसन्न होताना, घरामध्ये एकोपा वाढताना, भांडणं दूर होताना असे बरेच अनुभव तुम्हाला बघायला मिळतील.
त्याचबरोबर या करीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवे लागणीला आवर्जून आपल्याला आपल्या घरामध्ये घंटानाद करायची आहे. जी आपल्या देवघरामध्ये जी घंटी असते ती आपल्याला संपूर्ण आपल्या घरामध्ये वाजवत फिरवायची आहे. याचा बघा खूप छान अनुभव मला एक आठ पंधरा दिवसाखालीच कमेंट आली होती की ताई मी अगदी म्हणजे सुरूच केलेली आहे ही सेवा आणि माझ्या घरातील भांडणं जे आहेत ते मला कमी होताना दिसत आहेत. म्हणजे किती साधं, फक्त घरामध्ये घंटानाद करायचा आहे आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ऐकायला आणि करायला सोप्या वाटतात, मग आपल्याला वाटतं याचं काय, पण ह्या ज्या गोष्टी असतात त्या खूप जास्त प्रभावशाली असतात. त्याच्यामुळे घंटानाद करायचा आहे. तुमच्या नवरा बायकोचं जमत नसेल, मुलं ऐकत नसतील, घरामध्ये नुसतं आजारपण आहे, कटकटी आहे, तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून तुम्हाला जर दोन वेळा शक्य नसेल तर फक्त संध्याकाळची म्हणजे जी दिवे लागण्याची वेळ असते देवाजवळ दिवा लावायचा आणि घरामध्ये सगळ्या घंटा फिरवायची. तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरुला मानता त्यांचं नामस्मरण करत करत घरामध्ये घंटा वाजवायची. बघा काही दिवसामध्ये तुमच्या घरातील निगेटिव्हिटी कमी होईल आणि तुमच्या घरातली भांडणं, आजारपण हे कमी होऊन तुमच्या घरामध्ये प्रसन्नता आणि शांततेचा वास होताना तुम्हाला बघायला मिळेल. याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. पण या करीच्या दिवशी तरी घंटानाद आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. नवरा बायकोचे भांडणं होत असतील तर बेडरूम मध्ये सुद्धा सगळ्या रूम मध्ये घंटानाद हा करायचा आहे. याने जी वाईट शक्ती असते ती हा जो आवाज आहे घंटीचा तो सहन करू शकत नाही आणि ती आपल्या घरातून हळूहळू काढता पाय घेते आणि आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण व्हायला किंवा सुरुवात व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्ही सकाळी केलं आणि संध्याकाळी केलं, दोन्ही वेळा केलं तरी चालेल, पण किमान संध्याकाळी तरी दिवे लागण्याच्या वेळेला कापूर हा आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. जी आपली धूपदाणी असते बघा, त्या धूपदाणीमध्ये आपल्याला भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे असेल तर खूप उत्तम, तो नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. तो आपल्या धूपदाणीमध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तर तेजपत्ता त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुमच्याकडे लोबान असेल तर हे आपण याच्यामध्ये टाकू शकतो आणि हे प्रज्वलित करून आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये याची जी धूप आहे ती आपल्याला घरामध्ये द्यायची आहे. ही सुद्धा नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली ठरते. तुमच्या घरामध्ये पडदे असतील, लहान मुलं असतील, हे तुम्ही करू शकत नसाल तर अगदी देवघरासमोर तुम्ही हे प्रज्वलित केलं आणि तुम्ही तारक मंत्राचं पठण केलं किंवा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण केलं किंवा तुम्ही कालभैरवाष्टकचं पठण केलं तरीही चालेल. हे जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत आपण जे आहे ते कोणतंही एक स्तोत्र जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी आपल्या गुरूंना, आपल्या कुलदेवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर हे अतिशय साधे साधे सोपे सोपे उपाय आहेत जे आपल्याला करीच्या दिनी करायचे आहेत.
पिरियड्स असेल, सुतक असेल तर हे उपाय करायचे नाहीयेत. पिरियड्स असेल तर घरातील इतर मंडळींनी, तुमची मुलगी वगैरे कोणी असेल किंवा घरातील इतर मंडळी असतील त्यांनी केले तरी चालतील, पण सुतक असेल तर हे आपल्याला करायचे नाहीयेत. आणि मग या दिवशी जर तुम्हाला करणं शक्य नाही झाले तर मग आपण हे पुढच्या वर्षी करीच्या दिवशी करू शकतो. श्री स्वामी समर्थ.